ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आणि भत्ते लागू करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. मात्र शासनानं या मागणीकडे दुर्लक्ष केलंय. त्याच्या निषेधार्थ ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीनं 8 ऑगस्ट रोजी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या न्याय हक्कासाठी कर्मचाऱ्यांनी ग्रामपंचायतीचं कामकाज बंद ठेवून या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन महागाव इथं झालेल्या मेळाव्यात करण्यात आलंय. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आणि भत्ते मिळावेत यासह विविध मागण्या शासनाकडे प्रलंबित आहेत. शासनाकडून या मागण्यांकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा हत्यार उगारण्याचा निर्णय घेतलाय. त्याचाच एक भाग म्हणून राज्यातील सर्व जिल्हा परिषदांसमोर 8 ऑगस्ट रोजी धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. त्याशिवाय पुढील टप्प्यात मोर्चा, उपोषण अशी आंदोलनं छेडण्यात येतील. या आंदोलनाच्या तयारीसाठी महागाव इथं गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मेळावा पार पडला. शासनाकडून टाळाटाळ होत असल्यानं आता ग्रामपंचायत कार्यालय बंद ठेवून आंदोलनात उतरूया असं आवाहन बाळेश नाईक यांनी केलंय. यावेळी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सम्राट मोरे, सरचिटणीस बबन पाटील, रवींद्र कांबळे, सरपंच प्रशांत शिंदे, दीपक कांबळे, रोहित भंडारे, अशोक गेंगे, परशुराम जाधव, अनिल जकीनकरी यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.